आमदार भरत गोगावलेंच्या विजयासाठी अजमेरमध्ये मुस्लिम बांधवांचे साकडे. महाड विधानसभा मतदारसंघातील मुस्लिम बांधवांनी अजमेर येथील ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांच्या दर्ग्यावर चादर चढवत महाडचे आमदार भरत गोगावले पुन्हा आमदार व्हावेत यासाठी साकडे घातले आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी अजमेर येथील ख्वाजाकडे येऊन आम्ही चादर चढवून मन्नत मागत असतो. ही आमची चौथी टर्म आहे. महाड विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आमदार गोगावलेंच्या विजयासाठी साकडे घातले आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Mahad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.